नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बॅटरी मेकर ह्या व्यक्तीला भेटायला येतोय आपण. मोडाळे गाव आहे, तालुका इगतपुरी. आपल्या आदिवासी समाजाचा एक <clears throat> व्यक्ती आहे, पुनाजी तळपाडे <clears throat> यांच्याकडे आलोय. <clears throat> शास्त्रज्ञापेक्षा बी त्यांचं मोठं काम आहे का त्यांच्या घरी आपण त्यांची माहिती घ्यायला येतोय आणि ते काय काय काम करतात ते त्याच्या संदर्भात एक शास्त्रज्ञाला बी पुढे टाकतील असं ते काम करतात. या ठिकाणी आलोय आपण. जय आदिवासी.
जय आदिवासी.
हे आपले पुनाजी तळपाडे दादा, तर आपण तुमचा मी एक व्हिडिओ बघितला होता.
हो हो हो.
एक आपल्या आदिवासी समाजाचा माणूस इथं आपल्या जुन्या घरामध्ये राहतो, पण त्याच्याकडे अशी कला आहे का बॅटरी लाईट नसेल किंवा पहिले जे सिस्टीम नव्हते त्या बॅटरीला त्याचं ते करतात का म्हणजे शास्त्रज्ञापेक्षा मोठं काम आहे. पण आपल्या आदिवासी समाजाचा असल्यामुळं तो आज कुठे गेला नाही आणि कुठे कोणच्यापर्यंत पोहोचला नाही. तर मला ह्या व्हिडिओ मार्फत एक लोकांपर्यंत पाठवायचं त्याला का जेणेकरून तो लोकांना माहीत पडला पाहिजे का हा व्यक्ती काय काय करतो, कशी कला याच्या आत्मसात केली, या गोष्टीवर आपण त्याच्याशी बोलूया. ठीक आहे, नमस्कार, जय आदिवासी भाऊ.
जय आदिवासी.
हां, तर आता तुमच्याबद्दल जरा माहिती सांगा मला.
हो हो.
हं.
आता हे जे मी बनवले ना, हे सेलचे आहेत, पण मी ते सेल काढून टाकलेले, तिकडे मध्ये ठेवले, पण मग जड वजन आहे ना, मग त्याच्याकरताना मी याच्यात बारीक बॅटरी आहे ना अल्टर करून घेतली.
बरं. हं. बरं बरं. हां हां. हं. बरं बरं.
हे चार्जिंगसाठी सॉकेट.
हां, म्हणजे जुन्या काळात नाही, म्हणजे जेव्हा चार्जिंग नव्हते पण बॅटरी.
नव्हते.
हां, बरं.
हा, तर मग हे असं काही मी बनवलं.
हं.
काही आता ह्या बॅटरीला फ्यूजची सिस्टीम नव्हती पहिली, ही फ्यूजची केली.
हं, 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 हं.
हिच्यात पण चार्जरसाठी इकडे जागा ठेवलेली आहे.
बरं बरं. हां.
आणि याच्यात पण बारीक नोकियाची बॅटरी टाकेली आपल्या जिओ फोनची.
हं, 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 हं.
तर मग बरेचसे बुवा हलकं आणि
हां, म्हणजे किती वेळ दादा ही चार्जिंग चालते?
ही तरी 10-12 घंटे चालते.
बरं.
हा.
बघा मित्रांनो, आपल्या या दादांनी ही बॅटरी चार्जिंग जी बनवली, समजा आपण कांद्याला हे भरायला जात असो, कुठल्या काय कामासाठी असतो तेव्हा ते जातात. बघा एवढा टॉर्च असते आणि 10-12 तास तरी चालते ना?
हो, जास्त चालेल, पण मग तिचं काही आपण एवढं ॲव्हरेज नाही.
हं. बरं बरं.
फक्त एकदा शेतात गेलो होतो ना.
आणि मग आपण चार्जिंग इथं करतो याला.
हो हो हो.
अच्छा. आणि बरं, म्हणजे मोबाईलचं साठी ते सॉकेट टाकले आहे.
हे मोबाईलचं चार्जरचं सॉकेट टाकले. हो हो हो.
अच्छा, म्हणजे याचं जो पहिलं जो आतमधला जो हे मशीन होते काढून टाकलं तुम्ही बॅटरी.
हो, काढून टाकले.
बघा बघा मित्रांनो, हे दादा हे आपले किती भारी काम करतात, जे शास्त्रज्ञाला पुढे टाकेल असं त्यांचं काम आहे. ठीक आहे, आपण हे बघितलं आणि आता ही बॅटरी मी सुद्धा बघत होतो आणि बघित आले, हिला चार्जिंगची कुठे सुविधा नव्हती, सेल होते, सेल संपले का परत दुसरे, याच्यात खूप खर्च जातात. हा त्यांनी खर्च केला की इथं चार्जिंगसाठी लाईट पिन तयार केली नाही. याची थोडी माहिती सांगा का सेलचा खर्च वाचवला तुम्ही, याच्यात कशी चार्जिंग करा हे सांगा.
चार्जिंग मी असं बनवलं तर
हा, ते सगळं ते दृश्य दाखवा नंदू भाऊ सगळे.
हा, हे हेच आता चालू झाली चार्जिंग.
बघा बघा, ते जे एकदम छोटं चार्जिंग होतं, त्यांनी चार्जिंगला लावले आणि बॅटरी चार्जिंग होती, म्हणजे सेलचा खर्च वाचला अशा रीतीने. आणि किती वेळ चार्जिंग टिकणार?
ती तरी ना बरेचसे टिकत आहे चार्जिंग.
बर, बघा ह्या दादांनी म्हणजे सेलचा खर्च वाचवला, बॅटरीचं हे केलं.
हो.
ज्या बॅटरी ज्यांनी निर्माण केली, ज्या कंपनी, त्याला माहीत नसलं का माझा कोणतरी बाप निघाल जे काम करू शकेल. हे तुकाराम दादासाठी माझ्या म्हणजे 100 तो म्हणजे सलाम आहे की असं कार्य आमच्या आदिवासी समाजात मी पहिलाच हा मित्र आहे तुकाराम तळपाडे म्हणून. मी खास पुण्यावरून यांना भेटण्यासाठी एवढं 300-400 किलोमीटरवरून पण ह्या तुम्हाला भेटण्यासाठी आलो मी. तर तुमची जी कला आहे त्या कलेमार्फत आणि माझा एक आदिवासी समाजाचा माणूस एवढं जर कार्य करत असेल, एकदम शासनाच्या वरती की शासन शोध नाही लावत, तो शोध तुम्ही लावलाय.
हो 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 हो.
अजून मला काहीतरी सांगा.
आता हे बारीक मासे पकडण्यासाठी ही बिसलरी होती, थोडी कट केली.
हम्म. बर. हा हा.
हे झाकण थोडंसं गव्हाचा पिठाचा एवढा गोळा घ्यायचा, याच्यात टाकायचा आणि झाकण लावून घ्यायचं.
हम्म हम्म. बघा.
थोडी एवढी बाटली भरली का पाण्यामध्ये उघडी अशी ठेवायची तरंगती.
हम्म हम्म हम्म
मग त्याच्यातून तो मासा आहे ना वरती आला का मग त्याला इकडं तिकडं सरळ शिरता येत नाही ना, मग तो मधल्या मधीच अटकतो तो.
हम्म हम्म.
आणि परत ते
नंतर तसं इकडं नको तसं. हा, आणि
आता हे याच्यामध्ये आहे ना हे खेकड पकडायसाठी
हम्म. बघा आता हे बी याचं हे लाईटीचं बघितलं आपण बॅटरीचं, आता खेकडे कसं बघा ते बी त्यांनी दृश्य याच्यात दाखवलं आपल्याला.
हे पहा, याच्यामध्ये कोंबडीचे आतडे वगैरे टाकायचे आणि हे असं लावून घ्यायचं आणि पाण्यामध्ये असं टाकून द्यायचं.
हम्म. हा. हम्म. हम्म.
मग ते खेकडे ना आली का मध्ये अशी जाती, पण तिला रिटर्न मागे इकडं येता येत नाही.
बर बर हा. हम्म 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 हम्म. बर बर हा.
ते मुरे मासे पकडायचं.
दाखवा ते मोरे मासे पण.
आणि रे भाऊ हे पण तयार केलेले
बघा हा.
हे मुरे मासे, याच्यामध्ये त्यांना काही तरी खाद्य टाकून द्यायचं, हे झाकण लावून घ्यायचं, पाण्यामध्ये डुबून ठेवायचं.
हम्म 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 हम्म
मग ते मुरे मासे ना बारीक बारीक ते याच्यातून मध्ये गेले का त्यांना रिटर्न वापस बाहेर येता येत नाही.
हम्म. बर बर. बघा आता ह्या आपल्या माणसाकडे किती मोठ्या कला आहे. तुम्हाला समजा शासनाचं नंदुभाऊ जमणार नाही एवढं काम हे माणूस करतोय. आणि हे जगाच्या पाठीमागे म्हणजे पडद्याच्या पाठीमागे आहे, पण आपण त्यांना कुठेतरी पुढं आणण्याचा प्रयत्न तुमच्यासाठी हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे का माझ्या आदिवासी समाजामध्ये खूप असे टॅलेंट लोक आहे.
आता
त्याशी मी एका जुन्नर भागामध्ये गेलो होतो, जो कॅलेंडर अख्खं त्या माणसाचं पाठ आहे का असे असे तो बी शासनाच्या पुढे. तसं दुसऱ्या व्यक्ती मला तुम्ही पुन्हा जी तळपाडे दादा भेटले, तुमच्या तेवढी कला आहे का मला जगासमोर माझा आदिवासी किती हुशार आहे मला दाखवायचे. बोला.
परत ते चुलं एक पेटवायला आहे ना, ते पण मी घरी स्वतः बनवतो.
तुम्ही उठा मुलं तिथे उठून बस.
हा दाखवा रे बाळांनो, चालू करा तिकडून.
दादा या. हा नंदुभाऊ तिथंच तुम्ही हे करा.
थोडंसं रोण्या थोडं येते करून असं राग बाजूला घेतली बुजवली होती.
बघा ते हा चुल बघा फक्त तिथं हे होतं.
हा हा लाव लाकड लाकड लाव, लाकड लाव तिथं.
म्हणजे ते यंत्राच पेटी चूल ना?
हा, बटन दाबलं का माग ते होम थिएटरचं ते कोकडे मागचं भोंग्याचा तो नळी ती कापली आणि त्याच्यात मोटर टाकली.
बर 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 हा, बघा.
मग एक तोंडाना फुकायचं तर मग बटन दाबलं, लगेच जाळ झाला.
या दोन या तर आता हे चुलीचं जो पहिले बायका असे फुकणी बघा, तर तो तुम्ही ते त्यांचा त्रास वाचवला, हे मशीन हे करा.
हो, हो, हो.
बघा, हे पुनाजी भाऊनी हे नवीन एक शोध लावलाय. म्हणजे किती आमच्या पुनाजी दादाकडे शोध आहे, पण हे जगाला माहीत नाही. ते मला व्हिडिओच्या माध्यमातून जगाला सांगायचं की माझे आदिवासी लोक सुद्धा कमी नाही, तुम्ही त्यांच्या खूप टॅलेंट आहे, पण ते जगासमोर येत नाही. तर आपल्याला ह्या कला लोकांसमोर आणायचे आहेत. बघा, आता चूल सुद्धा न फुकता चालू केली नाही का? बघा, म्हणजे आपण जे पहिल्या जुन्या काळात फुकणी होती ना, फुकणी ना फुकायचं, पण इथं फुकणी न लागता त्यांनी तिकडून ते एक मशीन लावले, तिथून फक्त बटन दाबले, ऑटोमॅटिक ते जाळ होईल. बघा, 2च मिनिटात जाळ होणार. बघा, जाळ झाला मित्रांनो. बघा, न फुकता जाळ झाला या ठिकाणी. तुम्ही कसं म्हणताल का तिकडून ते मशीन असं जोडलंय, तिथून हे होते.
हो.
आणि बघा किती म्हणजे एवढं पुनाजी दादांचं काम आहे. बरं, आणि अजून काय काय शोध लावता तुम्ही?
तर मी असे केश वगैरे पण वाजवतोय. हा, पण ते आता सध्या तिकडे आहे.
बर बर पण मला हे बॅटऱ्यांचं खूप असं नाव आणि याच्यात तुम्ही विक्रीला काही ठेवताय का?
नाही नाही, असे जर आले कोणी तर बुवा आम्हाला लाईफ बुवा टिकल अशी बुवा काय आयडिया ना बनवून भेटेल का, मग मी सांगतोय बुवा.
म्हणजे तुम्ही विना मोबदला लोकांना मार्गदर्शन करताय.
मी बनवून देईल म्हणून. जशी कंपनी एवढं हे देत नाही ना, तर ते मग काहींची असे पार्टी राहते, ते काढून टाकायचे. माझ्या माझ्या पद्धतीनं मग मी दुसरे देतोय अल्टर करून.
हा, बघा, पुनाजी दादांनी सगळं असं इलेक्ट्रॉनिक केलंय. म्हणजे आज एक शास्त्रज्ञाला सुद्धा पाठीमाग हे हलवेन. आणि आज ह्या मोडाळे गाव ना मित्रांनो?
मोडाळे.
मोडाळे ह्या गावामध्ये ते कॅम्प्युटरपेक्षाही हुशार म्हणून तुमची एक ओळख बॅटरी मॅन आहे या ठिकाणी. मी असं ऐकलंय काय काय बॅटरी मॅन लाईट टॉर्च मॅन म्हणून त्यांची या गावात ओळख. तुम्ही या गावात आले आणि विचारले, पुनाजी नावाने कोणीच ओळख, पण बॅटरी मॅन म्हणलं का लगेच या व्यक्तीला ओळखणार. तर अशा आपण मोडाळे गावात पुनाजी तळपाडे यांना भेटायला मी खास पुण्यावरून आलो का माझ्या मानसिक कला आहे का मला एक वाटलं का आपण त्यांना भेटावं. आणि असं एक शास्त्रमध्ये शास्त्रज्ञ काय करायचं, तुमच्या पुढे फेकायचं, शास्त्र तुमचं मोठं कार्य आहे, कारण ते बॅटरी आता पण चार्जिंग होते ते केलं मग तुम्ही समाज खूपच करता. तर तुम्ही ह्या माध्यम समाजाला काय सांगताल, तरुण पिढीला काय सांगणार?
आता काय सांगणार आता त्यांना?
तरुण मुलांनी काय केलं पाहिजे, कुठल्या क्षेत्रात गेलं पाहिजे, शिकलं पाहिजे काहीतरी? तुम्ही जसं कार्य करता तसं पुढे चालू ठेवलं पाहिजे ना?
हो हो.
मग सांगा दोन शब्द.
ते आता हे पोरांना नाही तेवढं जमणार, कारण हे लय डोक्याचं काम आहे मला, त्याच्यामुळे ना नजरेला सुद्धा थोडासा प्रॉब्लेम, म्हणजे बारीक पार्टी राहतात, त्याला सॉल्डर
आपण दादा समजा पण हा वारसा पुढे चालवायला पाहिजे ना कोणतरी.
हो, पण आता पहिले पोरं आता तसे नाही राहिले.
हा हा हा
ते केलं तर चांगलंच आहे उलट. पण मग नाही, आता इथे गावात कोणची लाईट बिघडली, ए भाऊ चालणार आहे, तुला 100-50 रुपये देतो, पण माझी तेवढी लाईट चालू करून दे.
बर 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 हा
असे बरेचसे इले काम मी करून घेतोय हल्ली.
हा हा
काही लोकांना कळत नाही, शॉर्ट सर्किटचं काही प्रॉब्लेम अनेक राहत्यात.
बर बर
तर मग माहिती नसल्यामुळे मग ते माझ्याकडे येते का बुवा चला, एवढी आमची लाईट द्या करून.
हम्म, हम्म. ठीक आहे, ठीक, चालतंय. आपण ह्या दादांबरोबर बोललोय खास. मी ते एकदा आपण नवीन व्हिडिओ असायला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेवढा व्हिडिओ शेअर करता ते करा, कारण आमचे पुनाजी दादा तळपडे आमच्या आदिवासी समाजातले लय मोठे शास्त्रज्ञ आहे. कारण मी अजून कुठल्या शास्त्रज्ञ नव्हतो भेटलो, पण ह्या माझ्यासमोर हा शास्त्रज्ञच आहे, तर यांना भेटलो, यांचं मी हे कार्य बघितलं. खास पुण्यावरून ह्या व्यक्तीला भेटायला आलो. खूप मोठं कार्य आहे का मित्रांनो, का असं कुणीच करू शकणार नाही का बॅटरीचे त्यांनी मोबाईलच्या बॅटरी लावून चार्जिंग केलेलं आहे. सगळ्या बॅटरी सेलचा खर्च कमी केला, म्हणजे एवढं टॅलेंट आदिवासी माणसामध्ये असते.
एक सेल 30 रुपयाला भेटतोय.
हा म्हणजे
तर मग ते आणले मी. आता ते संपल्यानंतर मग ते बॅटरी काही कामाची नाही ना राहत.
हो हो हो
मग हे पाच सेल 30 रुपयाला एक सेल आणले ते.
बरोबर. हा, म्हणजे ते जो वापरणार मग ते परत समजा काय तसं तुम्ही चार्जिंग केलं ते कंटिन्यू.
हो, तेच काहीच नाही आता टेन्शन. बॅटरी चार्जिंग करीत राहते, संपत आली.
हा, तर म्हणजे हा बॅटरी मॅन माणूस आहे ह्या भागामध्ये. आपण यांच्या घरी आलो, हे बघितलं. तुम्हीच सांगा नंदू भाऊ, एवढं कार्य कोणी करत, शासनातून सुद्धा करत का? आणि तुमचं शिक्षण किती झालंय?
शिक्षण काय, पाचवी सहावी असं.
बघा, फक्त पाचवी शिकलेला माणूस आहे, ह्या बॅटरी दुरुस्त करतो. एकाला ते म्हणजे त्या बॅटरीचा सेल नाही तर त्याला चार्जिंग करून ती बॅटरी रात्रभर चालते. ह्या मोठ्या रात्री कांद्याला पाणी भरायला गेलं, कुठं कसं गेलं तर रात्रभर खेकडे सापडायला गेलं तर रात्रभर चालते.
हो, आता इथले मुलं आहेत ना बरेच आहे, आपले किरू भाऊ झाले, काही माझ्या करून नेतात कामाला बुवा, रात्रभर फिरायचे, असे
हा, किरू या ना तुम्ही पुढे, तुमचे 2 मिनिट तुम्ही सांगा. किरू बोला, सांग, या या पुढे. 2 मिनिटं तुम्ही यांच्याबद्दल सांगा बा.
ते त्याच्या काही येलो होतं का, लाईटच बिघडले आता.
हा हा
बर बर, तुमचं ऐकलं म्हणून चालू आहे.
अच्छा, मी खास पुण्यावरून यांना भेटण्यासाठी आलो. ते यांचं कार्य बघितलं खूप आणि आपल्या समाजातले खूप टॅलेंटेड लोक आहेत, पण ते जगाला माहीत नाही.
आता याची किंमत 350-400 रुपये आहे. या बा, आता हे खराब झालं, फेकून दिले. या बा, इतके मी काही भंगारवाल्यांना विकून टाकले. या बाई, काही काढून टाकले. आणि आता हे मोबाईलच्या बॅटऱ्यांचे ना, याचाच वापर करून आणि हलकं एकदम
बरं बरं, ठीक आहे, चालतंय दादा. तुमचं हे बघितलं अगदी मलाही म्हणजे मी एवढ्या पुण्यावरून 400-500 किलोमीटरवरून आलो तर माझं येण्याचं सार्थक झालं. माझ्याबरोबर हे नंदुभाऊ होते, यांनी हे तुमच्यापर्यंत घेऊन आले, नाही तर मी एकटा येऊ शकत नाही.
हो, हो, हो.
यांचं या कामात खूप मोठं सहकार्य. नंदुभाऊ आलो आणि हे तर बघितलं आणि आपण कधी जर यायचं असलं मोडावलं या आणि ह्या व्यक्तीला भेटा, भेटून सपोर्ट मिळेल. काही व्यक्ती कुठंतरी महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकार यांच्या कामाची दखल घेईन किंवा महाराष्ट्र शासन तुम्हाला पुरस्कार देण्यासाठी आपण एक छोटासा माझा एक सुद्धा प्रयत्न राहील का व्यक्तीला कुठला तरी पुरस्कार किंवा कुठलं तरी मानधन भेटून द्या, का एवढा मोठा कलाकार आहे का समाजापासून पाठीमागे, तर याला पुढे आणण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न, माझा व्हिडिओ बनवण्याचा हाच प्रयत्न आहे का माझ्या समाजातला माणूस कुठेतरी तो चमकला पाहिजे. हे तुमचं फक्त तालुक्यापुरतं, गावापुरतं, पण आज व्हिडिओच्या मार्फत मला माहीत पडलं, पण मी येऊन तुमची दखल घेतली. ही अशीच महाराष्ट्र शासनाने या माणसाची दखल घ्यावा, यांना कुठला तरी पुरस्कार द्यावा, माझी महाराष्ट्र शासनाला विनंती. आणि आपल्या माणसाचं जे काम केलं त्या कामाला थोडं माझ्या 100 टक्के तुमच्यासाठी सलाम आहे. असं तुमचं कार्य करत राहा आणि काही अडचण असलं मला सांगा, मी जो होते ते तुम्हाला मदत करेन.
हो.
कारण तुम्ही आज माझ्यासाठी शास्त्रज्ञ आहे का हे काम कोणी करू शकते करताय, असं तुमचं पुढं.